अरे तू इथं कुठं आला?
कुठं म्हणजे तुझ्या घरी आलो, कुठं आलो?
ते मला दिसतंय, पण काय आला घरी तू?
अगं भेटायला.
अरे घर आहे का भेटायला?
मग तू याय ना तिकडं.
अरे पाऊस किती चालू आहे.
मग मीच आलो, म्हटलं जाऊ द्या, भिजलो तर भिजलो.
हळू बोल हळू बोल. अरे पण येडायस का तू? नव्हतं यायला पाहिजे रे तू.
आज साडी का घातली तू?
अरे तुला माहित नाही आज काय आहे?
काय?
अरे आज गॅदरिंग आहे.
हा का?
हा.
तुझ्या कॉलेजला का?
हो.
बरं बरं, मग मला नाही सांगितलं तू.
तू फोन कुठं उचललाय सकाळी माझा?
अगं कामात होतो मी. आता किती वाजता गॅदरिंग?
हा.
गॅदरिंग
अ, हाय बघ बारा वाजता.
रात्री बाराला?
अरे बाबा दुपारी बाराला, आता वाजलेत किती? दहा वाजलेत.
हा हा का? बरं काय करू आता, हम्म, मला काय माहित तू गॅदरिंगला जाणार आहे.
हम्म.
मग आपण काय करू, गावातच भेटू ना. गॅदरिंग झाली, ऐक ना, गॅदरिंग चालू असतं ना, आपण आहे ना वर्गात भेटू ना माग, त्या स्टेजच्या माग जो वर्ग आहे ना तुमच्या कॉलेजचा, तिथं भेटू ना.
अरे हा.
तुझा काही डान्स बिन्स आहे का?
अरे पण माझं नाही आहे डान्स.
अ, घ्यायचा ना मग डान्स मध्ये भाग. काय तू
अरे आता मी म्हंटल जाऊन.
हा इंस्टाला रील टाकते, काय नाचते, कंबर हल्ली ती.
<laughs> हा.
हा मग काय चालतं गॅदरिंगला घ्यायला?
अरे पण फी भरायला पैसे नव्हते म्हणून मग नाही घेतलं.
फी कशाची?
गॅदरिंगचे.
गॅदरिंगला फी असते काय?
मग काय.
येडी झाली का तू?
अरे खरं ना.
गॅदरिंगला फी आमच्या कॉलेजला नव्हती.
आमच्या कॉलेजला आहे ना.
काय तू, बरं एक काम कर आता,
हा.
मोबाईल घे ना आयफोन तू.
अरे
आपण हे बघ, तुझे एवढे व्हिडिओ चालतात इंस्टाला, हा साध्या मोबाईल मध्ये बनवून एवढे चालतात, आणि तू जर आयफोन मध्ये बनवले काय क्वालिटी व्हिडिओला, अरे एक एक मिलियन व्हिडिओ जाईन.
हा. हा. अरे मला पण ती खूप इच्छा आहे घ्यायची माहिती आहे का?
हम्म.
पण ना अरे मला बोलूच वाटत नाही घरच्यांना, कसं बोलणार? एक तर घरात पैसा नाही, काय नाही, फोन.
ते ऐक, तू एक काम कर, मोबाईल घे, बॅलन्स मी टाकीत जाईन.
हा. खरं का?
हा.
पण मी
अगं तुझ्यासारख्या पोरीकडं पोराकडं सगळीकडे आयफोन आहे. आता तुझ्याकडे जर आयफोन असता, हा गॅदरिंगचे काय व्हिडिओ आले असते भारी बरं.
हा. तेच ना रे.
हा?
पण
तू बोल घरी बोल, बॅलन्स मी टाकीत जाईन महिन्याला.
अरे पण नाही घेऊन देणार घरचे किती जरी बोल.
बोलून बघ, हट्ट कर. हा आपल्याला पण व्हिडिओ काढता येते, फोटो काढता येते. आपण आता फिरायला जाणार आहे पुढच्या महिन्यात, मग तिथं फोटो काढायला नको काय फोन?
हा.
हा मग
हा ते तर आहेच. नाही असं पण माझ्या सगळ्या मैत्रिणीकडे हा आहे आयफोन, मी पण मागणारच आता.
हा हम्म जमल.
खूप दिवस झाला आता मी काहीच हट्ट नाही केला.
बोल पप्पाला, त्यांना बोलून बघ, हा देतील ते.
हा चालते.
हा जमल.
बर जातो का तू आता?
जाऊ का?
हा इथं नाही थांबायचंय, जा.
मला जाऊ वाटाना.
नाही पण इथं आपली भेटायची जागा नाहीये.
मग घरात?
घरात मम्मी पप्पा वगैरे सगळे.
मग काय करायचं आता?
जा रे बघल मम्मी पप्पा.
मला जाऊ वाटत नाही ना.
मग आता काय करतो, इथं बसतोय का?
चल तू पण माझ्यासोबत.
हा. येड आहे का काही? पाऊस आहे म्हणून मम्मी सोड ना मला.
मग लवकर गॅदरिंगला जा, मी भेटतो तुला.
हा हा चालते.
हम्म? जा, बाय.
हा. Bye bye.
च- जा मग.
हा, तेवढं आयफोनचं बघा.
हा हा बघते.
येऊ का मग?
हा, बाय बाय.
बाय.
काय करते रे?
अहो कसलं काय, आत्ताच दोन धुनी भांडी करून आली लोकांच्या. दमले मी तर खरंच.
काय पगार नाही झाला महिन्यात?
या की जरा पुढे या.
साहेब म्हणा,
आवाज येत नाही मला कानाने, आता ऐकायला येत नाही.
साहेब म्हणा पुढच्या महिन्यात पगार घ्या म्हणा, या महिन्यात काय नाही म्हणा सध्या.
पगार जास्त आलाय?
पगार दिला नाही साहेबांना.
दिला नाही पगार?
नाही म्हणलं.
काय बोलताय?
तो म्हणा आमचीच लय वाडावाड झाली आहे, तर तुम्ही ना मोरच्या महिन्यामध्ये घ्या म्हणा.
अहो पण अं, असं करून कसं चालेल? म, या मै- गेल्या महिन्यामध्ये पण अर्ध सामान भरलं नाही, आता पण अर्ध सामान भरल्यावरती मग
मला देत होता तीनशे रुपये. मी कसं काय घेऊ तीनशे? तीनशे काय होते? तीन हजार जर तीनशे द्यायला लागला, बाकीचं काय करायचं? मला हा लटके म्हणलं एक खटी दे मला. मोरच्या हप्त्यात मग भेटते आपले सहा हजार.
असं बोलताय?
हम्म.
पण अं, मी काय बोलते ते पोरीला म-
ते बाकी बाकीचे ते बैल लोक आणले ना, त्यांना काहीच नव्हतं ना, त्यांना दिले ते पैसे.
हा.
पुढच्या हप्त्यात आणि एक खटी पैसे भेटते.
एखंडी.
एक हप एक खटी ती या हप्त्यातली, पुढच्या हप्त्यातली.
बर.
ठेकेदारी जाम झाले तू काय करीत राम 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 राम
राम राम रे.
या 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 भाऊजी, नमस्कार.
या.
काय चाललंय?
काय नाही.
हं, बरे आहात ना?
हा बरं.
पाऊस पाणी कसं आहे तुमच्याकडं?
हाय ना विचार आहे, लय भावाचं कौतुक करायला लागली.
लय पाऊस, लय पाऊस,
हा?
हो ना दादा.
लय पाऊस.
बागा सोयरे काय म्हणा, पण तुमच्या बहिणीचं तोंड आहे ना कुठे नेऊ मोरच कुत्रा धावत सारखं मोरच. माणूस कुणी आला ना मग फक्त राम राम घालायचं हुशार आहे. तिनं एकदा गरम तो चालू केला तर दुसऱ्याला विचारच नाही बोलायचं.
हं. अहो पण आता ते ते म्हणतात ना, आल्याला पाणी विचारत, तसं माणूस विचारतच ना की काय कसं आहे.
वा भाई विचारीन माय मी.
हा दाजी काल मध्ये मध्ये बोलत होती. का तुला तोंड सवय, घरचे तोंड घालायची सवय गेलीच नाही तुला अजून.
बरं काय चालेल?
अ, तू गप रे बाबा.
हा तिकडे आलं का तसं तोंड घालते साधा पण.
ए सॉरी सॉरी, काय चाललंय मग?
काय द्याव काय, आज पावसाचं काही काम नव्हतं, म्हटलं चला दाजी त्याला भेटू.
पेरण्या बिरण्या पेरण्या बिरण्या होत्या?
हा पेरणं झाल्या, पेरणं झाल्या.
होय ना? सोयाबीनचं होतं काय?
हा काही रताळा लावले काही.
रताळ.
हम्म.
हा, मग घे की एक पोते आम्हाला पण पाठवून.
दोन एक एक एकर
पोत काय तुला का काय उकड उलटी लावायची का? आणू आपण किलो दोन किलो खा पुरते.
अ,
वानोळा असा का काही?
मग काय
नाही पोरीला आवडतं ना आपल्या, म्हणून म्हंटल.
नाही नाही त्याला रताळा चाल महिनाभर पुरीला, मग तुझं खायलाच नको.
ते काय खाणं चांगलं राहते काय?
वाहतो तिच्या रताळा पुरीचा असं वरीन
मग
काय?
पोट ते वाहताना.
अगं बाई. हम्म, ते पण बरोबर आहे.
मग रताळं खाणं चांगलं नाही राहत.
हम्म.
नाही नाही खरंच नाही चांगलं. आमची वातडवली पेर.
तुमचं चालू आहे व्यवस्थित?
हा राहिले थोडं परत काय चालू.
हा काय काय केलं?
बर.
काय नाही माका लावली
अ, ये ये आली पोरगी आली,
हा
भुईमुग पेरला.
मामा आला आपला.
कसं
ते कुठे गेलते?
अ,
होते इथं.
हा का? मी आता झालं.
तिचं आता ना अभ्यास सोडले लक्ष आहे सध्या.
हा का? अभ्यास चालू आहे तुझा अजून?
हम्म.
बर बाबा, मी काय म्हणते ऐका ना, मला आयफोन पाहिजे.
काय
काय?
ना?
आयफोन.
ए तो फोन देऊन टाक तिला.
हा माझा फोन घे ना तू.
आई आईचा फोन पाहिजे ना.
हा
आईचा फोन नकोय मला,
मग
हा
आयफोन, ऍपल, ऍपलचा फोन.
काय आलं तू
व्हिडिओ काढायला.
कोणती ठेव गाडी ती?
माझे.
ए बाय तुला शाळा शिकायची ना, ज्यापर्यंत शाळा आहे त्यापर्यंत तुला मोबाईल माझ्याकडून भेटणार नाही.
हा
आता झालं ना, मी आता कॉलेजला आहे.
अभ्यासापुरतं तुला मोबाईल घरी आलेला मोबाईल, अभ्यास झाला मोबाईल जमा शाळा, नाही तर मग ती शाळा बंद कर.
मला नाही माहिती, माझे सगळे मित्र मैत्रिणीकडे आयफोन आहे.
हे बघ
मी असं खटारा फोन पण नाही माझ्याकडे की तो मी घेऊन जाऊ.
हे बघ बाळा, आपण तुला देऊ मोबाईल, तुला देऊ, पण आता सध्या ना आपल्या प- प- बाबाचा पगार नाही झालेला ग.
मला नाही माहिती
द्यायचं नाही.
द्यायचा.
देव देव म्हणजे आहे का खिशामध्ये? हा ना बाजीराव म्हणा.
मामा तू सांग, मला पाहिजे.
दाजी का अहो द्या, एकच वारी केली ती पोरगी.
नाही नाही फोन नाही. मी काय होतो मी काय होतो पुरीला आणि पोरांना हा फोन द्यायचाच नाही.
नाही द्यायचंय.
अहो पण तुम्हाला कळत का आता आजकाल आता बघ, पाचवीचे पोरं मोबाईल वापरायले, आता ती कॉलेज झाले तिचं.
पण त्यांच्या लाईन आहे का तर त्या पोरांच्या?
हो आणि मोबाईल ते मोबाईल मध्ये काय काय बघत असत लो- पोरं, त्याच्यामुळे
अरे आपली पोर नाही तशी. द्या घ्या घेऊ द्या द्या घेऊ द्या द्या. ए गप्प आहे नका तोंड मारू.
त्याच्यामुळे पोरं बिघडतात. आम्हाला द्यायचाच नाहीये.
ए आईच्या का बाळात हा
तू जास्त लाड करू नको बाकीचे, समजलं ना?
अ तुम्हाला मूळ काय तुम्ही घ्या,
हा
नाही, मला नाही माहिती, मला पाहिजे फोन.
मी नाही घेऊन जाणार.
तुमच्याकडे पैसे नाही का? पैसे नाही का?
पैसे असू का नसू
मग
हा नाही
पुरीला फोन नकोय. काय गरज आहे पुरीला फोन कराय फोनची? काय गरज आहे त्या फोन फोन पाहिजे निम्या पुरी
मग ते का नवऱ्याच्या घरी गेल्यावर फोन वापरेल का?
हा,
लग्न झालं ना तिला I phone काय कोणता फोन घेऊन ये
हा? काय बोला
हा
लग्न झाल्यावर नाही देत ते लोक.
तवर नाही.
अगं पण आपण घेऊ ना नंतर. जरा तू शांत, अगं तू थोडं शांत बस.
मला नाही माहिती, मला फोन पाहिजे पाहिजे पाहिजे, नाही तर मी जेवणारच नाही.
काय?
काय त्याला कोताला तर लागत आहे दाजी? हा पन्नास साठ हजार रुपये लागत आहे.
अ!
सोयरे तसं नाही, सोयरे तसं नाही, फोन घ्यायला काय नाही.
मग हा
काय होतं त्या फोन फोन पाहिजे ना पुरीच्या पोरांची सूत्रे बिघडून गेली, शिक्षण लक्ष नाही.
काय रे काय रे, आपली पोर तशी नाही आवडा.
हा, मी नाही बिघडणार, मी तुम्ही जसं
अ,
हा
म्हणता ना तसंच राहील. मला फोन पाहिजे.
अहो त्यां त्यांचा आकडा ऐकला का? पन्नास साठ हजार रुपये बोलतायत ते.
आणि मग बरं ए
हा, मग काही अं, कमी आहे ना ती अमाऊंट?
मग
अगं
तो I phone कमसे कम हलकाच हलका घेतला ऐंशी नव्वद हजारला आहे तो,
तुम्हाला माहिती आहे?
ए वरले मी टाकी चल जाऊ दे.
माहिती मला.
बाची का तर मा काय कमी
नाही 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 नाही
बाबा सांग, तू
नाही होणार.
नाही. हे बघ
घेऊन दे मला.
हा
पूर्वा, तू माझ्या आजचा मार खाशील समजलं ना? तुला आता मोबाईल भेटणार नाही
तुला आहे ना लय तुला एक पाचशे रुपयाची घेऊन देतो असं तो नोक्याचा नोक्याचा
बटनांचा.
अहो बाबा, माझ्या मित्र मैत्रिणीकडे इतकं चांगले चांगले फोन आहेत. आज माझं गॅदरिंग आहे, त्यात माझा एक फोटो पण नाहीये.
सांग बरं बा आता.
हा,
तुमचा फोन द्या, तुमचा फोन द्या तिला.
हं?
माझ्या मैत्रीण किती चांगले
हे घे हे घे हे घे,
आजचा दिवस
चांगले फोन कर.
जा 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 जा, हा फोन घेऊन जा.
नाही, आजचा दिवस नाही.
हा खटर फोन मी काय करू, ठेवा तुम्हाला.
अगं अं, मग मामाचा फोन घेऊन जा, धर, धर, हा घेऊन जा हा फोन.
ते सारे बायचे पोर येते का
मामाचं कोणतं चांगलं आहे, तो पण खटर आहे. धर मामा.
काय काय तू आज करते काय?
अरे मग तिला आता तिचे गॅदरिंग आहे ना, मग ब- तिला मोबाईल पाहिजे ना.
सोयरे असे हिचं नेसन तर नवं नेसन तर भुंगळीच बसन, हिची घोड अशी आता देतोय ना मी.
हा. बरोबर आहे, लेकरू हटलंय देवा.
आता मी एवढी तयार झाली, मला पण वाटतं मस्त रील काढाव्या, फोटो काढाव्या.
मग
तयार झाली म्हणजे खायला तसं आहे आपल्याकडून, खायला तसं आहे
अहो तुम्ही शा- तुम्ही शांत राहा बाई. अ,
मस्त आहे बाबा आपल्याकडं.
म्हणून तयार झाली तू.
अ, बरं ऐका ना, तुम्ही जरा शांत व्हा.
ह.
आपण देऊ तिला एक मोबाईल घेऊन एक दहा बारा हजाराचा.
दहा बारा हजारचं नाही, मला आयफोनच पाहिजे.
नाही म्हणलंय ना.
अगं दहा बारा हजारच्या मोबाईल मध्ये ना क्वालिटी बरोबर नाही, चित्र बरोबर दिसते नाही.
ए बाबा तू गप बस रे, भाचीला समजावायचं तुझं काय चाललंय काय पण.
हा
मला फोन पाहिजे, नाही तर मी खरंच जेवणार नाही, मी घर सोडून जाईल.
तुला फोन कोणता भेटा? नाही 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 नाही.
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 अरे वा. काय लहान पोरवाडी करून राहिले दाजी पाटायला पाहिजे तुम्हाला लहान
मग मी घर सोडून जाणार.
तुला मुळे काय तर तू घेऊन दे, दे घेऊन.
काय बरं मी पण ऐका वीस एक हजार भेटा की तो तुम्ही साठ हजार टाका.
हा
ऐका तुम्ही टाका.
हा आमच्याकडे पैसेच नाहीयेत.
कसं काय? हा का?
मामा मला नाही माहिती, तू दे फोन घेऊन.
दे की आता घेऊन.
बरं मी देतो तुला घेऊन, काय काळजी करू नको.
हा चल मग आता.
लगेच थांब थोडंसं बोलू दे रे मला.
हा नाही नाही चल उठ.
आणि उद्या काय कमी झालं चोऱ्या जबाबदार तुम्ही राहणार आहे.
अगं जरा थांब. हा
हा
काय आहे काय बाय बाकी आहे.
आणि पोरगी माझी बिघडली ना तर तू दादा याद राख,
चल हा
हा
समजलं ना?
चल
बघू.
काय पोरगी आहे ही.
तुला मी घेऊन येतो, चल.
अगं पूर्वा
जाऊ दे. तो तो भाऊ मोठा कौतिका पडला दिदीन कोण दोन तीन हजाराचं घेऊन गाल तिची समजून.
काय, अहो साठ सत्तर हजार रुपये बोलते ती पोरगी.
अगं पुरला फोन पाहिजे कशाला? फोन करायला आपल्या का फोन आहे, त्या फोनवर करायचा फोन.
मला असं वाटलं की आता हा आलाय तर समजवायला, लोक त्यांनी बिघडतात, पोरं पोरं वाया जातात, नाही नाही ते अश्लील वगैरे दाखवतात, ते काय चांगलं आहे का मोबाईल?
ते मॅच आपल्याला कळत आहे, ते त्यांना कधी कळणार आहे?
काय रे देवा.
चल.
बरं चला,
आणि ते आणते तीन चार ते फोड.
अंड्याचं अंड्याचं कालवण करू.
नाही फोड.
बरं चला.
तो येऊ का नाईटी मारून?
हा या. नाईटी पैसे नाही काय नाईटी मारा चालले?
दिले मला ठेकेदार पन्नास पियाला सोडतो.
पोरीला पैसे घ्यायला फोन घ्यायला पैसे नाही आणि नाईटी मारतायत.
आलो नाईटी पिऊन अंडे फोडतो.
हो फोडती.
वाव किती मस्त फोटो येत आहेत ना ह्यामध्ये. खरंच मामाने ना फोन घेऊन दिला ना, मी खूप खुश आहे. माझा मामा ना खरंच खूप चांगला आहे. हम्म आता ना मी रोज रील बनवत जाईन ह्याच्यावर, खूप फेमस सुद्धा होईल आता मी मस्तपैकी. हं. अरे ह्याला सांगायचंच राहिलं, मी तर काही फोटोच्या नादात लागले. ह्याला पण गुड न्यूज देते मस्तपैकी. Hello, good news. अरे मी आयफोन घेतला. हा अरे आई बाबा नव्हते घेऊन देत, मामाने घेऊन दिला. तो पण नव्हता घेऊन देत, खूप हट्ट केले तेव्हा त्याने मला घेऊन दिलाय. हम्म थांब थांब मी तुला आहे ना दाखवायला येते बर का. हा चालेल, तू थांब, आलेच मी. हा तर ठेवू का, बाय बाय.
कपड्यांच्या घड्या तर घातल्यात. दोन दिवस जरा भावाकडेच जाऊन येते असा विचार करते. काय हो, झोपले काय?
पडला तसं वादा
मी बोल मी म्हणत होती भावाकडे जरा जाऊन येते दोन दिवस.
तुला वाटलं का पुरीची खत?
आता तो क- येऊन गेला, किती दिवस झाले आला नाही तो.
तुला पुरीची खत वाटलं असेल ते सांग.
हो हो.
ते दाजी झोपल्या काय? हो दाजी उठा ना.
अरे मी तुझ्याकडेच येणार होती दोन दिवसासाठी.
काय आला का काय काय गाव जाऊन आले काय?
का? अरे कसला कसला भाऊ आहेस रे तू, कंजूस.
सारखा माग सारखा. हा. I I I I.
हे तुला Towel घेतलेला मी, तुझा फाटलेला म्हणून.
काय आला? बघ ते पा.
काय कसं काय येणं केलं?
बरं मी काय आता पूर्व आले की नाही इकडं?
का? नाही
नाही अजून येईल आता,
नाही
नाही इकडं काय
वेळ झाला आता येईलच.
नाही ना, मा होती
ते तुम्हाला काही ना. हा
हा
तिला मी मोबाईल घेऊन दिला
हा
हा.
ऐंशी हजाराचा
बर
आ!
आयफोन.
मग
बापरे,
ते घरी नाही हो सकाळपासून.
का बसू
सकाळपासून घरी नाही?
तिला फोन करून पाहता पुढे.
गच फोन केले, फोन स्विच ऑफ आहे.
मग
स्विच ऑफ आहे?
हा नऊ आहे बघ.
फोन नवा आहे का? मग काय तसं झालं
काय माहिती,
नाही पण तिने अ, काय सांगितलं असं मैत्रिणीकडे चालले, अ, क- काय कॉलेजमध्ये काय काम?
काहीच आहे, काहीच सांगितलंच नाही मला, काहीच नाही मला, काहीच बोलली नाही,
बरं कोणता फोन येतो जातो काही?
काहीच नाही. रात्री काही नाही, तास दोन तास फोनच पाहत होती फक्त.
सोय रे, तुम्ही जशी इथून जशी नेली ना,
हम्म.
हा.
ज्या पायना नेली ना त्या पायानं आमची पोर जसं तशी आणून घाला.
हम्म. आ- आणून घाल.
आता बघा सोय मला काय म्हणायचे, मी काय यावा तुमचे काय कटकट चालावा, आता मला काय माहिती असं घडेल.
ते मला पुढचं सांगू नका. नाही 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 ते नका. हा
पण तिला पाठिंबा द्यायला तूच होतास ना एकमेव.
आता आई म्हणलं एकच वारी केली बाची आपली,
पण कशाला?
हा मग
म्हणलं तुम्ही आई बाप काय द्यायना तिला मोबाईल घेऊन. हा मग आता काय करते?
बस दाखवली काय तुला. हे काम कर, जशी होत तशी आणून दे बाबा, नाही तर मी तुझ्यावर केस टाकीन.
हा हा.
अरे काय झालं माहिती का दाजी?
मी काय होतो तुझ्या भाऊ मी रिसर केस टाकीन.
नाही नाही, टाक तू टाक. हा, ए, ले च- चरा चरा बोलायला लागला, तू टाकूनच दे.
ब- काय झालं दाजी, माझ्याकडून लयच मोठी गोड चूक झाली. तुम्ही ना मोबाईल घेऊन देत नव्हते ना, तेच बरोबर होतं.
आम्ही येडे होतो का?
मग काय,
लय चूक झाली माझ्याकडून.
नाही बरे दिला किन्या कना घेऊन द्या, जाऊन द्या.
हा हा
मी म्हणतो मोबाईलला पोरं बघ बिघडत आहे, पुरी बिघडत आहे.
म्हटलं रडायला लागली पो बाची, आणि तुम्ही काय द्यायला घेऊन, म्हटलं आता काय करावं, म्हटलं चला जा दे आपले ऐंशी हजार रुपये असं.
हा
पण ते आले तिला हे वेगळं करून दाखवलं आपल्याला.
नाही नाही मी काय होतो तसे तुम्ही येऊ नका, आमची मुलगी घेऊन या.
हा.
माझी पोरगी गेली तरी कुठे देवा.
पण असं जर मला माहिती असेल मी काल घेऊन दिला असता.
ते तुम्ही नाते नका दोन चांगल्या गोष्टी करू.
हं?
आम्हाला जशी आमची पोर जिती आणून दाखव घरी जिती.
आणि सकाळपासून ते नाही तर तू सांगायला आम्हाला फोन तर करायला पाहिजे एक की बाबा असं असं झालंय म्हणून.
अगं मी तेच तेच वाट पाहत होतो, म्हटलं आताची
मला माहिती मला माहिती तुमची खानदान कशी या. नाही ना कोणा बरोबर तरी पोर काढून दिली तू.
काय
कोणा बरोबर हा कोणाबरोबर
म्हणजे बाई बाची.
अ, तु- तुम्ही काही
काढून दिली पोर.
अरे काय बाई, म्हणजे मला काय वाटणार नाही का
पण नका बोलू हो.
या नाही ना नावाला बघ ऐंशी हजार घातले, पण दोन लाख चुकून घेतले असतील.
इज्जत? अरे रे पाहता
अरे देवा, मी आता
दोन लाख याने चुकून घेतले.
म्हणजे बाचीचं कोणी एक आहे का रे?
हा?
कोणाला वाटत का बाचीचं असं व्हावं म्हणून?
तुम्ही इकडून उठा, ते पै उठा पहिले आमची पोर आणते.
काय बोला त्या ए दाजी तुम्ही ना मग एक करा, आपण काय करू, पोलीस स्टेशनला कंप्लेंट देऊ, चला.
अहो तुम्ही पहिले शांत व्हा, शांत व्हा. हे बघा ऐका, हे बघ हे बघ हे बघ, डोक्या डोक्यामध्ये रा हे बघ डो डोक्यामध्ये राग घालून चालणार नाही.
तुम्ही जा, मी नाही, मी तो मी याच्यावर केस करीन, मी याच्यावर केस करीन.
आपल्याला काहीतरी पाऊल उचलावं लागेल. ते राहू दे, आपण पहिले पोलीस स्टेशनला जाऊ, चला.
मी नाही जाणार पोलीस स्टेशनला, तुम्हाला जा, झक मारा तिकडे,
अहो पण तुमची पोरगी आहे ना.
अरे मला कुठं कुठं आबू द्यायली, मी नेमकं आलो तुमच्या मध्ये.
झक मारा तिकडं. बा सोयरे, तुम्हाला आज आणि उद्या दिवस सावधी, परदेशी पोरांनी मी घरात घेणार नाही,
नाही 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 नाही, मी पूर्वाशिवाय राहू शकत नाही. तुम्ही तुम्ही पहिले पोलीस स्टेशनला चला चला.
बरं बघा तुम्हाला काय करायचं करा.
मी घेणार नाही. तू
मी जातो पोलीस स्टेशनला, मी माझ्या नावाची कंप्लेंट देऊन टाकीतो.
हा, दो- दोन दिवसात पोर नाही आली मी तुम्हाला कंप्लेंट टाकणार.
काम काम बाकी टाका. मग आता काय करते आता, चूक झाली मागून.
हा दोन दिवसात तुम्ही वाट पाहणार,
मग त्याला आता मोबाईल देऊ ना परत मावस ओके.
तुम्हाला सांगितलं होतं ना तिला मोबाईल देऊ नका. कॉ- कॉलेजची पोरं बिघडतात मोबाईल वापरल्याने, लहान पोरं पण बिघडतात.
अगं सगळे सगळे बिघडते काय म्हटलं, आता आपल्याला काय माहिती. हा?
नाही तू जे केलंस ना.
ते आम्हाला सांगू नका.
तिचं जर त्या मोबाईल घ्यायच्या आधी जर तिचं जर कोणाचं काय असेल तर.
माझे लय स्वप्न होते पुरीचं लग्न करायचं, पोर शाळा शिकवायची, पुरीला पी एस आयची परीक्षा द्यायला लावायची होती.
अहो होईल होईल होईल.
हा बरोबर आहे. मग आता काय करू, मला इतकं वाईट वाटू राहिलंय.
अहो होईल ना, तुम्ही नका नका टेन्शन घेऊ.
हा.
बरं तुम्ही चला ना, काय बसले.
मी नाही येणार. मी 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 याच्यावर कंप्लेंट करणार,
ए, चल रे बाबा आपणच जाऊ.
तू का आला येते तोंड जाळायला?
मी याच्या उद्या कंप्लेंट टाकतो, याच्या कंप्लेंट
हा?
अरे पण
टाकायची का?
तो नवरा तो नवरा तो नवरा येईना, तू का आला येते का तोंड घेऊ?
माझी पोरगी आहे ना, तुझा काय डोकं बिकं फिरलंय की काय? मग काय त्याला नाही यायचं, तू सांगत होतो तुला मोबाईल घेऊन देऊ नको म्हणून.
हा, खरपुड्या तोंडाचे,
मी काय म्हणतो, आपण दोघ जण जाऊ, याच्या नावाची कंप्लेंट टाकू, यांना आमची पोर किडनॅप केली,
खरपुड्या तोंडाचे पुढे पुढे पळती.
याने
अरे म्हसरुड्या, तुला कळत कसं नाही?
हा
दात पड्या, माझी पोरगी आहे ना ती, बटाट्या डोळ्याच्या, तुला समजत नाही का?
हा ना. हा तो नवरा या येत असेल की.
ना ना अरे नाही तर नको येऊ दे, ते- त्याला कारणीभूत तू आहे, समजलं ना? तो घेत नव्हता मोबाईल, तू कशाला घ्यायला लागला मला सांग बघू. हा आता का का तोंड्या, चल आता.
आता म्हटलं म्हटलं आता तुमच्याकडे पैसे नाही म्हटलं.
तो पोर किडनॅप केली ना, तोवरच केस टाकतो.
कशाला तू बोलता किडनॅप केली, हे केली, ते
चाल बोल, मला आहे ना
हा
केली.
तुमचं डोकं लावणं चुकी आहे आता, मी जातो आता.
हा जा, चुकी केलीस तर जा, निस्तरून ये आता म्हासरुड्या.
जाय तू, जाय त्याच्या मागं. उठ उठ लगेच, उठ लगेच, उठ.
जाऊ नाहीतर काय, त्याच्यात मला विश्वासच नाही.
हा बाय, तुला सांगतो, पोर जर नाही आली ना तर तू सुद्धा घरात येऊ नको. तुम्ही हा बाय, पोर जर नाही आली तर तू घरात येऊ नको, मी तुला घरात घेणार नाही.
ठीक आहे जा.
तुझ्या भाऊ आहे ना, उद्या नाही पोर आली परत दिवशी कंप्लेंट नाही टाकतो मी त्याला, त्याला जल्दी जावा काढलाय तुम्ही.
ठीक आहे ठीक आहे, मी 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 बघून येते, मी बघून येते जाऊन.
या आईच्या पोताय की त्या पोताय की नका म्हणला मोबाईल, हिला मुळे का होता मोबाईल घ्यायचा नाही, मोबाईल पाहिजे पुरीला शाळाला, बरं येळा काळाला झाला येळा काळ चांगला. आईच्या पो थांबा, लाकूड काढून ठेवतो सोयऱ्याकडं.